भारतीय निवडणूक आयोगानं लोकसभेची घोषणा करताच गोंदिया जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू केल्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन हे कामाला लागलं असून सर्व नागरिकांना लोकशाही बळकट करण्यासाठी या पर्वामध्ये सर्व नागरिकांनी सामील होऊन या मतदानाचा हक्क बजवावा याकरता जिल्हा प्रशासन आता सज्ज झालं आहे. जिल्ह्यामध्ये एकूण एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार केंद्र हे स्थापन करण्यात आले आहेत. तर सर्व नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन जिल्हाधिकारी प्रजीत नायर यांनी केलं आहे.
लोकसभा निवडणुकीचा वेळपत्रिका जाहीर केलेला आहे. जसं त्यांनी हा अनाऊन्समेंट केलं त्याच वेळपासून पूर्ण जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू झालेला आहे. या लोकसभा इलेक्शनमध्ये आम्ही प्रशासन म्हणून पूर्ण तयार आहेत. एक पार ट्रान्सपरंट, फ्री आणि फेअर इलेक्शन घेण्यासाठी सर्व लोकांना, गोंदियाकरांना आव्हान आहेत डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसरचं ऑफिसच्या माध्यमातून की हा इलेक्शनमध्ये आपण आपला लोकशाहीला सशक्त करण्यासाठी आपला मत बजावा आणि याच्यासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये बाराशे अठ्ठ्याऐंशी पोलिंग बूथचा व्यवस्था आहेत आणि याच्यामध्ये त्यांना पूर्णपणे इलेक्शन चा मत बजावण्यासाठी त्यांना पूर्ण सहयोग आम्ही करणार आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण प्रशासन तयार आहे.